Ramakrishna Hari मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पफ स्लीव दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी हा जो काही कापड आहे त्याला मी अजून जॉईंट दिलेले आहेत. आजूबाजूला जॉईंट देत मी आता ह्या कापडची अशी घडी घालते. काठ जो होता तो मी बाजूला केलेला आहे आणि नेहमीप्रमाणे एल्बो स्लीव माझी अस्तरवाली कटिंग झालेली आहे. तर आता हा जो काही आहे तो कापड डबलमध्ये बाहीच्या घडीहून डबलची घडी आपली ही झालेली आहे. ठीक आहे, खूप म मोठा असा कापड आपल्याला ह्या स्लीवसाठी लागत असतो. तर बरोबर पंधरा ते सोळा इंचचा आडवं आणि इथं आता मी उतार देऊन दिलेला आहे. तर आपण मोठी स्लीव बनवतोय म्हणून मी चार इंचावर उतार दिला आणि बाहीच्या आकाराने असं नॉर्मल असं शेप दिलेला आहे. आता अशा पद्धतीने आपले हे दोन कापड तयार झाले दोन्ही बाह्यांसाठी. यावरती छोटे छोटे स्टोन आहेत ते मी काढून घेते, स्टिचिंगमध्ये यायला नको ह्यासाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, स्लीवची अशी घडी घालायची आहे आणि बरोबर इथं पाच इंचावरती कट लावायचा आहे. ठीक आहे, खाली पाच इंचावरती लावायचा आहे आणि वर देखील आपण पाच इंचावर कट लावतोय. कापड कमी जास्त असतो त्यानुसार आपल्याला हा कट क जर जास्तीचा कापड असला तर चारवर लावायचा, थोडा कमी असेल तर पाचवर लावायचा. आता जेवढा काही कापड आहे आपला खाली त्यामध्ये आपण प्लेट्स टाकून घेतोय आणि संपूर्ण हा कट आणि तो कट दोन्ही कटपर्यंत प्लेट टाकत आपण मोजून चेक करणार आहेत एकदा की दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच आपलं बरोबर येतंय का, असं आपल्याला इथं बघायचं असतं. तर आता आपण त्याचप्रमाणे काठ जो आहे तो मोजून घेतोय. दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच असं मी मोजत काठाची घडी घालते आणि दोन पार्ट असे आपण इथं कटिंग करणार आहेत. ठीक आहे, असं व्यवस्थित आपल्याला बघायचं असतं. ओके, एक काठ थोडा एक्स्ट्रा येतोय तो आपण कट करून घेणार. आता हा जो काही काठ आहे तो आपण ह्या कापडवरती असा ठेवणार आहेत. बरोबर सीध्या कापडवरती आपण कापड ठेवून घेतलेला आहे काठाचा आणि त्यावरती आता आपण टीप टाकतोय. जो प्लेनवाला पार्ट आहे तिथं टीप येते. जे स्टोन असतात ना ते स्टोन आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते परत परत शिलाईमध्ये येतात आणि आपली जे जो काही कापड असतो तो पुढे जात नाही. तर आपल्याला स्टोन काढून घ्यायचे असतात किंवा केव्हा केव्हा तर सुईचं टोक देखील खराब होण्याची शक्यता असते. ह्या छोट्या छोट्या टिकली टाईप स्टोन आहेत. आता यावरती मी दापटीप टाकून घेते. दापटीप मात्र आपल्याला जो काठ आहे ना काठावरती दापटीप द्यायची आहे. प्लेटेड पार्टवरती तुम्ही दापटीप देऊ नका केव्हा पण.
तर हे ब्लाऊज माझ्याकडे खूपच अर्जंट असं स्टिचिंगला आलेलं आहे. बिलकुल सकाळी आलं आणि लगेच मी दुपारपर्यंत त्यांना ब्लाऊज दिलेला आहे. असं हे ब्लाऊज आल्यामुळे मी लवकर त्याला शिवून घेतलेलं आहे. तर म्हटलं स्लीव एकदम छान अशी डिझाईनची मला बनवायची होती, म्हणजेच ही वाली स्लीव. तर मी वेळेत वेळ काढून ब्लॉग टाईप व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला पण नवनवीन आयडिया मिळतील आणि तुम्ही देखील जे आहे ते पफ स्लीवचे भरपूर प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत की किती वेगवेगळ्या पद्धतीचे पफ आपण बनवू शकतो. तर आता हा त्यातलाच थोडा वेगळा पद्धत आहे आपली पफ बनवण्याची. आणि हा जो काही पफ आहे तो जास्ती असा फुगीर दिसत नाही आणि स्लीवला एकदम छान असा लुक आपल्याला इथं देता येत असतो. आणि मागे एक sleeve design मी तुमच्यासोबत शेअर केली, चंद्रकोर पैठणीवरचं ब्लाऊज जे की मी स्वतः घातलेलं होतं माझ्या बहिणीचं. तर त्यामध्ये पफ असा देवसेना टाईप पफ घेतलेला आहे, म्हणजे एकदम फुगणारा पफ आहे तो. आणि आजची ही जी स्लीव आहे याचा पफ एकदम छान असा म्हणजे कमी फुगणारा आहे, एकदम छान लुक पण दिसतो. आणि ज्या मैत्रिणींना थोडासा अवघडल्यासारखं वाटतं की मला चांगला दिसेल का, मला शोभेल का, असं बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो, कारण फर्स्ट टाईम ते पफ स्लीववाले ब्लाऊज शिवत असतात, नेहमी त्यांना साधे ब्लाऊज घालण्याची सवय असते त्यामुळे. आता इकडे बघा, इकडे मी काय करते, वरती मी प्लेट घेतलेल्या नाही आहेत, स्लीव आपण अशी अटॅच करून घेतली. ओपन पार्ट आपण बरोबर पाच ते सहा इंचापर्यंत दोन्ही बाजूने मी असं मोजून घेतलेलं आहे. पाच ते सहा इंचापर्यंत सरळ घ्यायचा आहे आणि त्यापुढे मात्र आपल्याला ह्याच कपड्याच्या प्लेट्स अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत. यामुळे काय होत असतं की तुमच्या स्लीवला प्रॉपर हवा तो लुक तुम्हाला देता येत असतो. जर का तुम्ही सुरुवातीलाच प्लेट्स घेऊन घेतल्या आणि मग अस्तरवर अटॅच करायला घेतलं तर तुम्हाला थोडे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने प्लेट्स पण घेऊ शकता. जेवढा काही कापड आपला शिल्लक असतो आतमध्ये तेवढा संपूर्ण कापड आपल्याला इथं असा वेस्ट करायचा असतो प्लेट घेण्यामध्ये. ही खूप सोपी पद्धत आहे. बघा याच्याने काय होत असतं की आपल्याला स्लीव कमी पडण्याची म्हणजे कापड कमी पडण्याची शक्यता नसतेच. जेवढं काही आहे कापड तेवढं आपल्याला इथं प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्या मी घेतल्या. Wow, किती सुंदर लुक आपल्याला इथं मिळालेला आहे. स्लीवला बघू शकता तुम्ही, एकदम छानच लुक मिळालेला आहे. आता आपण काय करणार आहेत, इथं ही जी काही बॉर्डर आहे ना आपली, तिथं आपण ही लेस लावून घेणार आहेत, कारण मी लेस ब्लाऊजला देखील लावून घेतलेली आहे. तर मग म्हटलं कलर कॉम्बिनेशनमध्ये आणि स्लीवला एकदम छान असा लुक मिळायला हवा, ह्यासाठी मी ही लेस वरून इथं लावते आणि बॉर्डर देखील आपली इथं अटॅच होणार आहे की जेणेकरून स्लीवला प्रॉपर हवा तो लुक इथं मिळणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाही डिझाईन शेअर केलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशा असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.